नमस्कार मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव. बाजार समिती अकलूज, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1300 रुपये आणि सर्वसाधारण दर 850 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा market, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर 1450 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती खेड चाकण, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती येवला, कांद्याची जात लाल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1313 रुपये आणि सर्वसाधारण दर 1050 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती येवला अंदरसूल, कांद्याची जात लाल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1200 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मालेगाव मुंगसे, जात लाल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1200 रुपये आणि सर्वसाधारण दर 1030 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, कांद्याची जात लाल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1725 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मनमाड, जात लाल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1170 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पिंपळगाव सायखेडा, कांद्याची जात लाल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1136 रुपये आणि सर्वसाधारण दर 980 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती भुसावळ, कांद्याची जात लाल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती देवळा, जात लाल, किमान दर 210 रुपये, कमाल दर 1245 रुपये आणि सर्वसाधारण दर 1050 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पुणे पिंपरी, जात लोकल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती वडूज, जात लोकल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मंगळवेढा, जात लोकल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कामठी, किमान दर 2080 रुपये, कमाल दर 2580 रुपये आणि सर्वसाधारण दर 2330 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, जात पांढरा. त्यानंतर वांगी या पिकाचे बाजारभाव. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती खेड चाकण, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल आहे.
बाजार समिती श्रीरामपूर, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती राहता, किमान दर 500 रुपये, कमाल दर 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कळमेश्वर, वांग्याची जात हायब्रीड, किमान दर 650 रुपये, कमाल दर 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर 830 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकलूज, जात लोकल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पुणे पिंपरी, जात लोकल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, जात लोकल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर 825 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुंबई, जात लोकल, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पेण, वांग्याची जात लोकल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती भुसावळ, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मंगळवेढा, किमान दर 300 रुपये, कमाल दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कामठी, जात लोकल, किमान दर 810 रुपये, कमाल दर 1010 रुपये आणि सर्वसाधारण दर 910 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर आले या पिकाचे बाजारभाव. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, किमान दर 3000 रुपये, कमाल दर आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती खेड चाकण, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती श्रीरामपूर, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती राहता, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकलूज, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर 5200 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती सांगली फळे भाजीपाला, जात लोकल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, जात लोकल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुंबई, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5600 रुपये आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कामठी, जात लोकल, किमान दर 5060 रुपये, कमाल दर 5560 रुपये आणि सर्वसाधारण दर 5310 रुपये प्रति क्विंटल आहे.